नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आपण बनवतो आहे कांदा चटणी. त्याच्यासाठी हे बघा, ताजे कांदे, आत्ता सध्या लाल कांद्याचं सीझन चालू आहे, त्यासाठी आपण ताजे कांदे घ्यायचे कधी बी, त्याची चटणी एकदम व्यवस्थित लागते. त्याच्यासाठी आपण घेतले साहित्य घेतलेले हे बघा, एक अर्धा चमचा लाल, एक चमचा मिर्च, एक चमचा लाल मिरची, अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद, अर्धा चमचा जिरे आणि <clears throat> कलरसाठी काश्मीर लाल मिरची. परत आपण घेतली हे बघा, थोडंसं आपण चाट मसाला घेतलेला आहे आणि धना पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा आणि थोडासा हिंग घेतलेला आहे. आता आपण हे कांदे कापून घेऊया. मंडळी, आता आपण हा कांदा अतिशय बारीक व्यवस्थित कापून घ्यायचा आणि कांदा धुवायचा नाही, महत्त्वाचं म्हणजे. हे बघा मंडळी, आता आपण कांदा कापून घेतलेला आहे. हे बघा, कोथिंबीर घेतलेली थोडीशी आपण आणि 5-7 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, हे बघा थोडासा हिंग घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, मीठ घेतले आहे, थोडी हळद घेतली, जिरे घेतले आणि कलरसाठी काश्मीरी मिरची घेतली, धना पावडर, जिरा पावडर, हे एवढं साहित्य घेतले. आता आपण कढई ठेवू आणि कांदा व्यवस्थित कांदे चटणी बनवून घेऊ. पण कांदे घेताना ताजेच घ्यायचे, ताज्या कांद्यांची टेस्ट ही वेगळीच असते. कढई ठेवलेली आहे आणि आता याच्यात या मापाने हे बघ, 1.5 उबळे असं तेल टाकायचं आणि तेल थोडं गरम होऊ द्यायचं. हे बघ, आता आपण त्यात कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता टाकला, कढीपत्त्यानंतर जिरे टाकून घेऊ. त्याच्यानंतर हिंग, थोडासा हिंग घेतला होता आपण एक चिमूटभर. नंतर लसूण टाकून घेऊया, थोडासा लसूण घेतला होता आपण आणि हलवून घेऊया व्यवस्थित. हे बघ, त्याच्यानंतर हे बघ, आपण जे काही मसाले घेतले ते बाकीचे मिरची, मीठ, धना पावडर, चाट मसाला, हळद हे टाकून घेऊ आता आपण सगळे मसाले एकत्र. हे बघा, चांगले गरम झालेले आहे, आता व्यवस्थित झालेले आहे. आता कांदा आपण टाकून घेऊया.
व्यवस्थित अशी चटणी हलवून घ्यायची कांद्याची. बाई कोथिंबीर आपण घेतली, कोथिंबीर बारीक कापून घेतली आणि कोथिंबीर टाकूया आता आपण आणि हलवून घेऊ थोडंसं. हे बघा, आणि गॅस कमीच राहू द्यायचा आहे मंडळी. हे आता व्यवस्थित हलवून घेतलं आणि आपण याच्यावर थोडंसं झाकण ठेवू, अर्धासं झाकण ठेवूया, म्हणजे त्याच्यात ती व्यवस्थित अशी तयार होईल. 10 मिनटं मंद कमी गॅसवर ते ठेवलं होतं. आता आपण उघडून बघू, झाकून ठेवलं होतं अर्धं, तयार झाली काय बघा. ही बघा आपली अशी भन्नाट अशी कांदा चटणी तयार झालेली आहे. बघा कलर कसा आलेला आहे व्यवस्थित. ही बघा, आता मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवतो आणि थोडीशी खाऊन दाखवतो वाटलंच तर. ही आपण थोडी चटणी काढून घेऊ. बघा कसा कलर आलेला आहे तिला. थोडीशी मी तुम्हाला भाजी खाऊन कांद्याची चटणी आपण बनवून ती खाऊन दाखवतो. बघा, आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.